बोलणार.
हम्म.
हा, एवढं बोलत असतील, खरं वाटते ना? आ हिथं असताना पण बोलत नाही, मग बोलू तरी कुठं? पोरगं आहे साक्षीला बघा. मग कधी कधी क्रॉस कनेक्शन होतं, होतं का नाही होतं? पोरग म्हणतं गप्प बस मम्मी, तुला काय माहिती पप्पांना किती टेन्शन असतं ते. एक तर एवढ्या बायका सांभाळायच्यात, अजून आणखी तुझा लोड, तू गप, ते आहे म्हणून बरे आमच्या बरोबर. त्यामुळे आता इथून पुढे लोड देऊ नका, कारण अतिशय महत्वाचा पार्ट आहे.
इतने औरतों को संभालना पड़ता है, that's why.
सर समजून घ्या मला,
सर, डोळ्यातून पाणी आलं अक्षरशः.
हे अनुभवाचे बोल आहेत, हसणं नाहीये, मजाक नाहीये, अनुभवाचे बोल आहेत, म्हणून त्यांच्या डोळ्यातून पाणी येतंय. तुम्हाला कदाचित असं वाटेल की मस्करी आहे, रिअलिस्टिक गोष्टी आहेत त्या, बरोबर की नाही? जागेचा विषय संपला. कस्टमर, किती कस्टमर पाहिजेत आपल्याला? दोन, अनलिमिटेड. स्टार्टर, स्टार्टर दोन. अजून किती लोक पाहिजेत? अरे भारी लीडर आहेत हा सगळे. किती लीडर? लीडर नाही, मी मगाशी कस्टमर म्हणलं, आता लीडर म्हणतोय. मॅडम किती पाहिजेत? दोनच. एकदा का मला दोन भेटले ना, मग काय खरं नाही, मी निवांत झाले आता, है ना?
मी त्यांना कामाला लावेल. हम्म.
आणि निवांत झाले ते मग निवांतच झाले कधी कधी, आणि मग वाट चालाय पुढं, म्हणून साठी परेशानी आहे. मी मा-, तुम्ही सांगितले की दोन आणायला, मला आणले की मी दोन लगेच. थोडे समजते, थांबा जरा कसे आणले ते. तर इथे कस्टमर आपल्याला कसे पाहिजे? अनलिमिटेड. म्हणजे थोडक्यात काय, लोकांचा समूह. भांडवल, मॅडमने सांगितलं पाच ते दहा लाख, मॅडमने सांगितलं पंचवीस लाख, त्यांनी सांगितलं दीड ते दोन लाख. अजून कोणाकोणाचा व्यवसाय कसा कसा आहे त्यावरती डिपेंड आहे, बरोबर? इथं आपल्याला स्पेशलसाठी किती भांडवल लागतंय किंवा डायरेक्ट सेलिंग मध्ये जर यायचं झालं तर किती भांडवल लागतं? कोण म्हणतंय झिरो? हा, चार हजार दोनशे. जोरदार टाळ्या. अहो, मी जोरदार म्हणलोय. किती भांडवल मॅडम?
Zero investment.
चार हजार दोनशे. अजून झिरो. खरं काय?
Zero investment आहे सर. डायरेक्ट सेलिंगमध्ये झिरो इन्व्हेस्टमेंट करायला आहे.
झिरो झिरो. इकडे सहाशे रुपये, इकडे सहाशे रुपये. तुम्हाला चार हजार दोनशे नाही एवढं. प्रत्येकाची मर्जी. मॅडम किती भांडवल? सात I D नाही, मी मी भांडवल विचारलंय. चार हजार दोनशे. करोडपती बनायला निघालात मॅडम चार हजार दोनशे मध्ये. झिरो. बघा तुम्ही माझ्या सम म्हणजे इथेच आहात ना सगळे तुम्ही?
Yes sir.
किती मॅडम?
झिरो.
उज्ज्वला मॅडम सांगते.
नो इन्व्हेस्टमेंट आहे सर.
नो इन्व्हेस्टमेंट आहे, राईट? खरं आहे, याच्यात इन्व्हेस्टमेंटची गरज नाहीये. उदाहरणार्थ मॅडमच्या शॉपमधून एखाद्याने टॅबलेट घेतले, एखाद्यानं विक्स घेतलं, एखाद्यानं विस्पर घेतलं, स्टेफ्री घेतली किंवा कुठच्याही प्रकारचं सॅनिटरी पॅड घेतलं, तर ही इन्व्हेस्टमेंट झाली का? नाही झाली ना. की असं म्हणतात मॅडम तुम्ही आता माझ्या मेडिकलमधून विक्स घेतलंय, एक काम करा ना, हा व्यवसाय खूप चांगला आहे बघा मेडिकलचा, तुम्ही एक काम करा, असाच एक व्यवसाय माझ्या बाजूला टाका. नाही ना? बघा मॅडमला ते आवडत नाही. की तुम्ही म्हणाल माझ्या पेट्रोल पंपावरती आज नेहमीच येता हो तुम्ही, असं करा ना, जबरदस्त मार्जिन आहे, तुम्ही या ना इथे, आपण नाही ना.
बट सर, स्टेफी किंवा विस्पर विकताना मी सांगते की ह्या ह्याच्यातून बेस्ट आहे, घ्या.
हा तो पार्ट वेगळा आहे आपला, आपण दोघांमधला फरक बघतोय, बरोबर ना? इन केस असं सांगाल का की तुम्ही माझ्या बाजूला मेडिकल टाका, पण काय सांगू शकाल? कसला काय धंदा इथं, दमली मीच, वैताग आला मला, काय नुसतं इथं उभं राहायला लागते सारखंच, कस्टमरच नाही. असले तरी नाही म्हणा बरं का, आहेत इथं नका म्हणू, मला तुमच्या बाजूला जेव्हा दुकान टाकायचं ना, आणि म्हणजे खरंच राग आला तर ना.
एवढं आहे कोणी
जबरदस्त. म्हणजे बघा कॉन्फिडन्स बघा मॅडमचा काय, म्हणजे प्रत्येक व्यक्तीला असं वाटतं की माझ्या धंदा जिथं आहे तिथं माझ्या तिथे बाजूला कोणी आलं नाही पाहिजे,
कॉम्पिटिटर नको.
कॉम्पिटिटर नको.
कॉम्पिटिटर नको आहे, बरोबर ना? कुठे गेलो ते?
डायरेक्ट सेलिंग मध्ये हा असं मी म्हटलं तर हो तुमच्याकडे काय करायला लागतं? सहाशे भरायला लागतात पटकन लगेच माझ्याकडे येतो, माझ्याकडे तिकडे नको जाऊ.
ज्यावेळेस आपण ट्रेडिशनल बिझनेस करतो, सेम बिझनेस करणारे लोक एकमेकाचे कॉम्पिटिटर असतात, म्हणून तिथे त्याच्यात कॉम्पिटिशन लागते. बट डायरेक्ट सेलिंग मध्ये सपोर्टर असतो, कॉम्पिटिटर नसतो. एकमेकाला सपोर्ट देऊन आपण इथे बिझनेस करतो.
म्हणजे बघा, डायरेक्ट सेलिंग असो किंवा डायरेक्ट सेलिंग मधला एक कोणतीही कंपनी, उदाहरणार्थ आपण आज पेस्टाईल मध्ये आहे, राईट ना, तर तुम्हाला इथं सपोर्टेड आहे, बरोबर ना?
मॅडम
असं आहे का की कोण सपोर्ट करत नाही एकमेकांना?
नाही, सर्व एक्सपेक्ट
जरी अनुभव नसेल तरी सपोर्टसाठी आहे. अपलाईन, डाऊनलाईन, क्रॉस लाईन हा विषय आहे माझ्या सिस्टम मधला. म्हणजे कसं कोणाचा सपोर्ट घेतला पाहिजे, कसा घेतला पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टी आहेत. ठीक आहे. भांडवलाची आता गरज,
नाही.
सहाशे रुपये भरले नाही, सहाशे भरले, चार हजार दोनशे भरले. आता इथून पुढे कोणा सांगायचं नाही मी पैसे भरले म्हणून. चार हजार दोनशे भरले सांगायचं नाही. फुकट बिझनेस मला मिळाला आहे, फुकट. आणि जे आहे ते सांगतो क्लिअर, फुकटच आहे ना. मनुष्यबळ, मनुष्यबळ. मॅडम किती जण आहात तुमच्या शॉपमध्ये?
आम्ही
दोघेच वाचले म्हणजे तुम्ही. मॅडम तुमच्याकडे
आमच्याकडे चार मुलं आहेत.
चार मुलं आहेत. मॅडम
पाच जण आहेत.
पाच जण आहेत. बघा प्रत्येक जण म्हणजे आपापल्या शॉप प्रमाणे आपल्याला तिथे काय करायला लागणार. इथे कोणाला कामाला ठेवायचं आपल्याला
नाही.
नाही ना? अच्छा, दर महिन्याला पगार द्यावा लागतो त्यांना? लागतो ना? अच्छा, म्हणजे जर समजा एखाद्या महिन्यात लेट झाला, नाही झाला, नाही परवडत नाही मला, जरा जरा या महिन्यात धंदाच नाही झाला बरोबर, असंच होणार ना? म्हणजे त्रास काय होऊ शकतो आपल्याला? धंदा हो किंवा न हो, काय करावं लागेल?
सॅलरी द्यावंच लागेल.
पगार द्यावाच लागेल. पेस्टाईल मध्ये असं कोणाला असं वाटतं की मला खालच्या लोकांना पेमेंट द्यावं लागतं? नाही ना?
नाही.
नक्की?
येस.
माझ्या टीम मध्ये जेवढी पण लोक जमा झाले त्यांना मला पेमेंट वाटायचे बरं का. आता या वीक मध्ये आरती मॅडमने एक लाख रुपये घेतले, तर आरती मॅडम आता सगळ्यांना पेमेंट वाटणार आहे. असं होतंय नाही ना? त्या काय म्हणतील, ती जबाबदारी कंपनीची आहे, माझी थोडी नाही, बरोबर की नाही? आणि खरंच आहे, प्रत्येक डायरेक्ट सेलिंगची ती जबाबदारी आहे की इथं जॉईन झालेल्या प्रत्येक व्यक्तीला पेमेंट देणं ही कंपनीची सर्वस्वी जबाबदारी आहे, राईट? म्हणजे इथं तुमच्या खाली कितीही लोक जरी जॉईन झाली तरी त्याची काळजी करणार कोण आहे?
कंपनी.
कंपनी. तुम्हाला काळजी करायची गरज आहे का? हा आहे. कधी? जेव्हा पेमेंट उशिरा येणार आहे किंवा येणार नाहीये, काही वेळ लागणार आहे, सर्व्हर प्रॉब्लेम आहे, बँकेचा प्रॉब्लेम आहे, कुठचाही.